नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swadhyay Academy वर तुमचं सर्वांचं स्वागत. गट क मुख्य परीक्षेला शेवटचे साठ दिवस बाकी, दोन महिने बाकी आहे आणि हे दोन महिने जे पण मुलं मेन्सची तयारी करत असाल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे. आणि ह्या दोन महिन्याच्या याच्यामध्ये तुमचा अभ्यास तुम्हाला वाढवावा लागेल आणि त्या अभ्यासामध्ये पी वाय क्यूचा अभ्यास तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने करावा लागेल. त्याचं कारण असं आहे की एकोणतीस जूनला जी परीक्षा झाली गट ब मुख्य परीक्षा, त्याच्यामध्ये गट ब चे जर मागचे पी वाय क्यू बघितले आणि त्यातले सोळा क्वेश्चन तसले तसे रिपीट होते, इनडायरेक्ट रिपीट असे आठ दहा क्वेश्चन होते. असे म्हणजे वीसच्या वरती क्वेश्चन रिपीट होणं याचा अर्थ काय, वीस क्वेश्चन जरी आपण धरले तरी चाळीस मार्क्सचे क्वेश्चन रिपीट होत आहे आणि रिपीट झालेले क्वेश्चन हे आयोगाने दिलेले फुकटचे मार्क्स. त्याच्यामुळं पी वाय क्यूचा अभ्यास योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. आपण गट ब ची मुख्य परीक्षेची मराठी व्याकरणाची पी वाय क्यू बॅच आणली होती, त्याचं जे एक्सप्लेनेशन असं दिलं होतं, प्रत्येक टॉपिक एक्सप्लेन केलेला होता, प्रत्येक ऑप्शन एक्सप्लेन केलेला होता. ज्या वेळेला ज्या मुलांनी आता चारशे बावन्न मुलांनी ती बॅच घेतली होती बरं का एक्झॅक्टली, त्या मुलांचे कॉल आले होते का पेपर झाल्यानंतर की सर तुम्ही जे एक्सप्लेनेशन घेतलं होतं मोस्टली क्वेश्चन त्याच्यात त्याच्यावर हिट होत होते, मग त्याच्यातून सॉल्व्ह होत होते. तशीच अशी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच गट क मराठी व्याकरण पी वाय क्यू बॅच आपण घेऊन आलोय. याच्यामध्ये दोन हजार अठरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचे जेवढे गट क ला पेपर झालेले, ठीक आहे, मुख्यचे जे मराठी व्याकरणावर जेवढे पेपर झालेले, जेवढे मराठी व्याकरणाचे क्वेश्चन असतील ते सर्व ह्या बॅचमध्ये विथ ऑप्शन एक्सप्लेन केलेले. ही बॅच घेतल्यानंतर तुम्हाला कुठलंही विश्लेषणाचं पुस्तक वाचण्याची गरज पडणार नाही, कारण त्या पद्धतीचं आता विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये प्रॉब्लेम काय असतो, एखाद्या टॉपिकवर नामावर क्वेश्चन विचारला ना, त्या क्वेश्चन मधलं एखादं स्टेटमेंट रॉंग काय हे नसतं दिलेलं, पूर्ण नाम टॉपिक एक्सप्लेन केलेला असतो. ह्या बॅचमध्ये ऑप्शन का चुकवला आहे आयोगाने, कुठं तुम्हाला ट्रॅप टाकलेला आहे, ट्रिक्स कुठं वापरलेला आहे, तुम्हाला एका ऑप्शन मधून उत्तरापर्यंत कसं पोहोचायचंय, या सगळ्या गोष्टी मी एक एक गोष्ट सांगितलेली सरांना. हीच बॅच आपण लॉन्च करतोय आज. ओके, आता ह्या बॅच बद्दलचं महत्व तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाचं, ही बॅच का घ्यायची, तर ही बॅच घेण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण, कोणतंही पी वाय क्यू ही बॅच घेण्यापेक्षा पी वाय क्यू करण्याचं कारण काय, तर पहिलं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे वाढते मेरिट. याला रेड अक्षरात का लिहिलेलं आहे, कारण हा रेड अलर्ट आहे आपल्यासाठी. आपण काय करतोय, नुसते स्टँडर्ड बुक वाचणं, कंटेंट वाचणं याच्यावर भर देतोय rather than P Y Q solve. तर तुम्ही जो अभ्यास करताय ना, आठ तास अभ्यास करताय, त्यातले चार तास पी वाय क्यू करा आणि चार तास अभ्यास करा, म्हणजे कंटेंट वाचा, पुस्तकं वाचा, स्टँडर्ड सोर्सेस वाचणं गरजेचं आहे, त्याच्याबरोबर पी वाय क्यू सोडवणं पण गरजेचं आहे. ते कसं करायचं ते मी पुढे सांगेल. वाढते मेरिट याचा प्रूफ तुम्हाला दाखवतो काय वाढते मेरिट. आता तुम्ही बघितलं गटबची जी पूर्व परीक्षा झाली, ए मुख्य परीक्षा झाली, त्याच्यामध्ये मी पर्सनली दहा लोकांना अशा ओळखतो का त्यांचे तीनशे प्लस मार्क्स आलेले चारशे पैकी. मी दहा लोकांना ओळखतो, असे दहा प्लस लोक आहे, दोनशे ऐंशी दोनशे नव्वद तर कॉमन आहे.
असे किती असतील महाराष्ट्रामध्ये की जे तीनशे प्लस आहे? मग याचा अर्थ काय का मुलांचा अभ्यास खूप वाढलाय, पीवायक्यूचं अनालिसिस खूप करताय मुलं. तुम्ही जर करत नसाल ना, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे का मेरिट लिस्ट तुम्हाला दाखवतो, प्रूफ आहे किती अभ्यास करणं गरजेचं आहे. आता ही एकवीस सप्टेंबरला जी मेन्स होणार आहे त्याच्यासाठी बघा, हे दोन पेपर असतात, एक पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन मध्ये मराठी आणि इंग्लिश असतं. मराठी पन्नास मार्काला आणि इंग्लिश पन्नास मार्काला, म्हणजे पन्नास क्वेश्चन इंग्लिशचे, पन्नास क्वेश्चन मराठीचे, असे प्रत्येक क्वेश्चन दोन मार्काला असतो. दोनशे मार्काचा पेपर वन असतो. ठीक आहे, ठीक आहे. पन्नास प्रश्न मराठीचे असतात, पन्नास इंग्लिशचे असतात. ठीक आहे. आता हे पेपर वनचे मार्क्स बघा, ही कोणती लिस्ट आहे माहिती आहे का? जे गट क परीक्षा म्हणजे Clerck चा जो रिझल्ट आला होता ना, जी सात हजार जागांची जी ऍड आली होती, त्या रिझल्ट मधले पहिले दहा लोक घेतलेले मी. पहिले दहा लोक, त्याच्यामध्ये पहिले दहा स्टुडंट बघा एकशे सहासष्ट मार्क पेपर वनला. म्हणजे याचा अर्थ काय आहे, किती क्वेश्चन्स बरोबर आहे? निगेटिव्ह जाऊन त्र्याऐंशी क्वेश्चन्स बरोबर आहे सरांना, निगेटिव्ह जाऊन त्र्याऐंशी क्वेश्चन बरोबर आहे पेपर वन मध्ये. इथं बघा एकशे त्रेसष्ट मार्क्स, एकशे बासष्ट मार्क्स, एकशे एकाहत्तर मार्क्स, म्हणजे शहाऐंशी क्वेश्चन जवळपास बरोबर आहे. इथं एकशे त्र्याहत्तर मार्क, सत्याऐंशी क्वेश्चन बरोबर आहे, एकशे चोपन्न. पण इकडे बघा पेपर टू ला त्यांना जास्त पडलेले आहे त्या स्टुडंटला. हे पहिले तुम्ही शंभर दोनशे स्टुडंट जेव्हा चेक कराल ना, तुमच्या एक लक्षात येईल का मोस्टली स्टुडंट जे एकशे साठ प्लस आहे. एकशे साठ प्लसचा अर्थ काय आहे तर तुम्हाला मराठी इंग्लिशमध्ये ऐंशी प्लस प्रश्न बरोबर आणायचे, निगेटिव्ह जाऊन ऐंशी प्लस प्रश्न बरोबर आणायचे, तेव्हा हे मार्क्समध्ये, तेव्हा आपण फायनल लिस्टमध्ये येऊ. आणि याच्यामध्ये येण्यासाठी पीवायक्यूला पर्याय नाही. हे झालं Clerck चं. हे TAx assistant चं बघा तीनशे दोन म्हणजे एकशे सहासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे एकाहत्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे त्रेसष्ट, एकशे अडुसष्ट. तुम्ही चेक करा लिस्ट जाऊन, आयोगाच्या वेबसाईटवर सगळं टाकलेलं आहे, तुम्हाला लक्षात येईल तर मेरिट किती प्रचंड वाढले ना, आपण कुठे. तुम्ही जेव्हा आता मराठीचा पेपर सॉल्व्ह करायला गेला, इंग्लिशचा पेपर सॉल्व्ह करायला गेला, तुमचे जर तीस आणि बत्तीस क्वेश्चन बरोबर येत असेल ना पन्नास पैकी मराठीचे, तर तुम्हाला खूप काही करण्याची गरज आहे सरांना. त्याच्यासाठी सांगतोय वाढतं मेरिट आहे. अभ्यास करताना असा करा की मी पासच होईल, कारण वारंवार त्याच गोष्टीत तुम्ही ह्या वर्षी पास नाही झाले, पुढच्या वर्षी परत तयारी कराल, परत त्या वर्षी नाही झाले परत तयार करा, तुमचा कॉन्फिडन्स हळूहळू डाऊन होत जाईल आणि त्या त्या कॉन्फिडन्सची जागा हळूहळू भीती येईल. एवढं तळमळीने का सांगतोय, कारण हे मी स्वतः अनुभवलेलं आहे माझ्या जीवनामध्ये. मागच्या पाच सहा वर्षापासून शिकवतोय, बऱ्याच स्टुडंटशी बोलतो, टॉपरशी बोलतो, त्यांचे अनुभव आहे, त्यांनी कुठं टॉपर का आले, ते का रिझल्ट त्यांचा आला, त्यांनी पीवायक्यूला महत्त्व दिलं होतं त्यांच्या अभ्यासामध्ये. रिपिटेशन खूप वाढलेलं आहे.
ठीक आहे, हे सगळे तुमच्या पुढे प्रूफ आहे, जे आयोगाचे जे रिझल्ट आहे हे आपण बघते नाही, आपण नुसता अभ्यास करत बसतो. आपण दहा दहा तास बारा बारा तास अभ्यास करून पास नाही होणार, योग्य मार्गाने अभ्यास केला तर तुम्ही पास होणार. ठीक आहे, आता पुढची महत्वाची गोष्ट बघा, बॅच का घ्यायची हा पहिलं कारण सांगितलं. दुसरं, स्टँडर्ड सोर्सेस सफिशियंट आहे का? स्टँडर्ड सोर्सेस जे तुम्ही वापरता, मोस्टली दोन पुस्तकं तुम्ही वापरता, ते सांगणं गरजेचं आहे. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आणि मोरा वाळंबे, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक. ठीक आहे, हे दोन पुस्तक मराठीसाठी तुम्ही वापरता, ते सफिशियंट आहे का पंचेचाळीस प्लस प्रश्न बरोबर आणण्यासाठी? कारण जर तुम्हाला ऐंशी प्लस स्कोर आणायचा असेल, ऐंशी प्लस प्रश्न जर बरोबर आणायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस प्रश्न ही मराठीचे बरोबर आणावे लागतील आणि इंग्लिशचे चाळीस प्रश्न बरोबर आणावे लागतील. हे दोन्हींचे मिळून जवळजवळ पंच्याऐंशी प्रश्न बरोबर येतात. जर तुम्ही शंभर अटेम्प्ट केला, पंधरा क्वेश्चन तुमचे चुकत असतील, ते वन फोर्थने तुमचे चार क्वेश्चनचे मार्क्स कमी होता, कुठेतरी तुम्ही एक एक्क्याऐंशी क्वेश्चन तुमच्या बरोबर येतात, म्हणजे तुमचा स्कोर एकशे बासष्ट आहे. मागच्या लिस्टमध्ये चेक करा, एकशे बासष्ट कॉमन आहे. एवढे बरोबर आल्यानंतर मग मराठी हा हाय स्कोरिंग विषय आणि याच्यात पंचेचाळीस प्लस प्रश्न बरोबर येऊ शकतात, ते फक्त पीवायक्यूच्या माध्यमातून. कारण तुम्ही स्टँडर्ड सोर्सेस वाप वाचून एका लिमिटपर्यंत मार्क्स आणू शकता. काही क्वेश्चन असे असतात का जे स्टँडर्ड सोर्सेसच्या बाहेर असतात, ते आपल्याला पीवायक्यू मधून कळतं का कसे क्वेश्चन विचारले जात आहे, ऑप्शनचा क्वेश्चन कसा बनतोय, ते सगळं सांगितलेलं आहे मी बॅचमध्ये. ओके, इथं बघा पंचेचाळीस प्लस प्रश्न बरोबर आहे ना, इथं मार्क्स नाही प्रश्न म्हणायला पाहिजे, म्हणजे नव्वद मार्क्स मराठीमध्ये येणं मस्ट आहे, त्याला पर्याय नाही. ठीक आहे, पुढची महत्वाची गोष्ट टाइम मॅनेजमेंट. हे एक्सप्लेन करून सांगतो प्रश्नामधून. टाइम मॅनेजमेंट का महत्वाचं आहे? आपल्याकडे इनमिन एक तास आपल्याला साठ मिनिटं भेटतात शंभर क्वेश्चन सोडवण्यासाठी, त्याच्यामध्ये दोन उतारे सोडवायचे असतात आपल्याला. म्हणजे याचा अर्थ काय, तीस मिनिटं आपल्याला मराठीला भेटतात, तीस मिनिटं इंग्लिशला भेटतात. याच्यामध्ये वीस मिनिटामध्ये आपल्याला पंचेचाळीस व्याकरणाचे क्वेश्चन सोडवायचे असताना उरलेल्या दहा मिनिटामध्ये आपल्याला उतारा सोडवायचा असतो. ठीक आहे, दहा मिनिटं उतार्याला द्यावाच लागतं, उतारा सोडवला नाही तर एवढा स्कोर टार्गेट आपला अचीव होणार नाही. ही मॅनेजमेंट आहे. वीस मिनिटामध्ये पंचेचाळीस क्वेश्चन कसे सोडवायचे, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं. बऱ्याच मुलांचे रिझल्ट जातात ना टाइम मॅनेजमेंटमुळे जातात, त्यांना माहित नसतं की एलिमिनेशन टेक्निकने उत्तर कसं काढायचं. तुम्हाला एक प्रश्न दाखवतो. आता हा प्रश्न आयोगाने विचारलेला प्रश्न काय आहे, एक नंबरचा हे बघा प्रश्न काय, खालीलपैकी दर्शक सर्वनाम आहे, खालीलपैकी कोणते दर्शक सर्वनामाचे उदाहरण आहे, असा क्वेश्चन. हा क्वेश्चन टाइम मॅनेजमेंट याच्यात कसं करता येईल, टाइम कसा वाचवता येईल, असे बरेच क्वेश्चन आहे बरं का, म्हणजे बॅचमध्ये एक्सप्लेन केलेले आहे प्रत्येक. काय बघा, काय म्हटलेलं, ती दूरची गोष्ट आहे. एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं त्याला काय म्हटलं जातं, दर्शक सर्वनाम म्हटलं जातं. ही कन्सेप्ट तुम्हाला माहित असेल. ती दूरची गोष्ट आहे, ती हे सर्वनाम वापरलंय बरोबर आहे. अ मला शंभर टक्के माहिती की हे दर्शक सर्वनाम आहे. मी खालचे ऑप्शन वाचत बसणार नाही अ बरोबर आल्यावर. मी काय चेक करेल, अ कुठं दिलेलं आहे, इथं नाही, याला एलिमिनेट करतोय मी. इथं दिलेलं आहे, इथं नाही, याला एलिमिनेट करतोय. मग मला काय राहिलं, दोनच ऑप्शन माझ्याकडे राहिले, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार, ज्याच्यामध्ये वरीलपैकी सर्व आहे. मग मी चेक करेल कॉमन कोणते, अ आणि ड.
ठीक आहे, अ आणि ड. आता मित्रांनो मी फक्त ब ऑप्शन चेक करेल इथं. ही आत्ताची घटना, ही घटना हे बघा, ही आत्ताचा घटना घडली. आता हे असं असायला पाहिजे होतं, ही आत्ताच घटना घडली, ही म्हणजे काहीतरी घटना दर्शवलेली. मला कळतंय का हा ही हे हे सर्वनाम आहे, दर्शक सर्वनाम आहे. मग मला जर कळतंय ब बरोबर आहे तर मी हा ऑप्शन पण एलिमिनेट होतो, पर्याय क्रमांक चार उत्तरापर्यंत पोहोचलोय. पण इथं खालचे दोन ऑप्शन वाचायला लागण्या लागणारा वेळ माझा वाचलाय का, तर मला एलिमिनेशन टेक्निक माहिती आहे. ठीक आहे, मग हे दोन ऑप्शन वाचण्यामध्ये मी वेळ घालवत नाही माझा. हे दोन ऑप्शन वाचायचे नसतात, तुम्हाला जे कन्फर्म माहिती त्याच्यापासून उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं. हे जेव्हा प्रत्येक तुम्ही क्वेश्चन जेव्हा बॅचमध्ये बघाल ना, तुम्हाला हे कळेल की यार हे टाइम मॅनेजमेंट तुम्ही प्रॅक्टिस होईल तुमची खूप. बघा ना, ह्या काही मुलं काय करतात, हे वाचलं हे वाचलं हे वाचता, लगेच चार वाजता मग उत्तराकडे जातात. तसं नाही करायचं. जे कन्फर्म माहिती त्याच्यावरून उत्तरापर्यंत पोहोचायचं. बाकीचे स्टेटमेंट ज्या जर उत्तर निघालं ना कन्फर्म माहिती त्याच्यावरून, तर बाकीचे स्टेटमेंट वाचायची गरज नाहीये तुम्हाला. ओके, आता पुढचं बघा, पुढची महत्वाची गोष्ट मी तुम्हाला हे सगळं सांगितलं टाइम मॅनेजमेंट काय. पुढची महत्वाची गोष्ट का बॅचबद्दलची माहिती. आपण बॅचबद्दल काय बॅच बॅचमध्ये काय घेतलेलं आहे, अठरा ते चोवीसचे अठरा ते चोवीसचे सर्व झालेले पेपर कव्हर केलेले आहे. हे सर्व पेपर केले कव्हर केले जातील. रेकॉर्ड झालेली अर्धी बॅच, अर्धीला वरती बॅच रेकॉर्ड झालेली ऑलमोस्ट, ती पुढच्या दहा दिवसात पूर्ण बॅच रेकॉर्ड होईल. ठीक आहे, अठरा ते चोवीस मध्ये गट क चे झालेले सर्व पेपर आपण कव्हर केलेले. काय होतं, दोन हजार अठरा पासून तर दोन हजार बावीस पर्यंत मराठीला साठ प्रश्न विचारले जायचे, इंग्लिशला चाळीस प्रश्न विचारले जायचे. पण दोन हजार तेवीस मध्ये मराठीला पन्नास विचारले गेले आणि इंग्लिशला पन्नास विचारले गेले. हाच पॅटर्न पुढे कंटिन्यू होईल, पन्नास पन्नास. हे सर्व क्वेश्चन आपण दोन हजार अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचे मराठी व्याकरणाचे सर्व घेतलेले या बॅचमध्ये. ओके, हे तुम्हाला कळेल. एलिमिनेशन, लॉजिकल एलिमिनेशन आणि बघा लॉजिकल एलिमिनेशन टेक्निक सर्व सांगितलेलं आहे मी तुम्हाला, दाखवलं तो प्रश्न सोडून कशा वापरायच्या असतात टेक्निक, शब्दावरून उत्तर कसं काढायचं. आता तिथं एकच टेक्निक सांगितली, बॅचमध्ये प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळे टेक्निक आहे जिथं लागू होते तिथं, बरं का. तुम्ही म्हणाल प्रत्येक प्रश्न लॉजिकल, तसं नसतं. काही प्रश्न नॉलेजवर सोडवायचे असतात, काही लॉजिकल एलिमिनेशन सोडवायचे असतात, काही टाइम मॅनेजमेंटसाठी एका प्रश्न एका स्टेटमेंटवर मेंटवरून आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, अशा पण गोष्टी असतात. ओके, पुढे बघा प्रत्येक प्रश्नाचे डिटेल एक्सप्लेनेशन दिले आहे. त्याचं कारण असं आहे, आयोग काय करतं, ऑप्शनचे क्वेश्चन बनवतं आणि क्वेश्चनचं ऑप्शन बनवतं, ते सगळे ऑप्शन एक्सप्लेन केलेले. आपल्या बॅचची व्हॅलिडिटी सहा महिने राहील आणि अनलिमिटेड वॉच टाइम राहील. तुम्ही एक व्हिडिओ कितीही वेळा बघू शकता, कितीही वेळा. चौदा ते पंधरा तासामध्ये पूर्ण बॅच कव्हर केलेली, पूर्ण बॅच पंधरा तासामध्ये एकदम व्यवस्थित एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे मागच्या अठरापासून ते चोवीस पर्यंतच्या क्वेश्चन पेपर. ठीक आहे, आता बघा पुढची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला तुम्ही वाट बघत असाल, फी स्ट्रक्चर काय असेल, अतिशय नॉमिनल फी ठेवलेली. बॅच लॉन्च डेट आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, आजची तारीख आहे. आणि याची जी मूळ फी आहे ती तीनशे नव्याण्णव आहे, पण लॉन्च ऑफर आपण देत राहतो दरवेळेस. लॉन्च ऑफर त्याला पन्नास टक्के ऑफ आहे, एकशे नव्याण्णवमध्येच बॅच भेटणार आहे पहिल्या हंड्रेड स्टुडंटसाठी फक्त. ठीक आहे, हे हंड्रेड स्टुडंट एक दिवसात कंप्लीट झाले तर आपण ही ऑफर क्लोज करून टाकू. तीनशे नव्याण्णव फी अपडेट होऊन जाईल. किती आहे? एकशे नव्याण्णव फी आहे. बॅच घ्यायची असेल तर आजच घ्या. ठीक आहे, नंतर फी वाढल्यानंतर परत कॉल येतात तुमचे का ऑफर द्या सर, जे जुने विद्यार्थी त्यांच्यासाठी. बघा बॅच कंप्लीट कधी होईल? एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण बॅच अपलोड राहील, पूर्ण पूर्ण बॅच अपलोड केली जाईल. आणि इन्फॉर्मेशन आपल्या टेलिग्राम ही स्वाध्यायला सर्व टाकली जाते आपली. आणि आपला जो नंबर आहे सगळ्यात महत्त्वाचा, काही जर अडचण आली तर पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी ह्या नंबरवर कधीही कॉल करू शकता तुम्ही बॅचबद्दल माहितीसाठी. ठीक आहे, आपल्या अकॅडमीचा नंबर कधीही कॉल करा, तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्हाला संपूर्ण माहिती बॅचबद्दलची भेटून जाईल. ओके, एवढंच सांगतो मित्रांनो, पी वाय क्यूला पर्याय नाही आहे. आता तुम्ही सात हजाराची जी ॲड आहे त्याच्यामध्ये जर पास झाले नसतील, स्किल टेस्ट पास नसाल, गट बला स्कोर कमी आला असेल, तर ही गट कची सोळाशे अठरा जागांची ही भरती. किती? सोळाशे अठरा जागा. ठीक आहे, याच्यामध्ये एक पोस्ट तुम्हाला मिळवायची, त्याच्यासाठी अभ्यास करा. आणि पोस्ट मिळवल्याशिवाय पर्याय नाही. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर ह्या क्षेत्रात आलेले असाल ना, तुमची ओळख फक्त तुमची पोस्ट आहे. तुम्ही दहा वर्ष अभ्यास केला आणि तुम्हाला पोस्ट नाही भेटली ना, तुम्हाला कोणीच व्हॅल्यू देत नाही, घरचे पण देते नाही. त्याच्यामुळं पोस्ट हा एकमेव पर्याय आहे का स्वतःला प्रूव्ह करण्याचा. ती कोणती काढा, आधी छोटी काढा, मग मोठीसाठी तयारी करा. या सोळाशे अठरामध्ये एक पोस्ट तुम्हाला काढायची, त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास खूप चांगला करावा लागेल, कारण मेरिट खूप वाढते, खूप अभ्यास वाढलाय, पोरांचा अवेअरनेस खूप वाढलेला आहे, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. ठीक आहे, सिरियस व्हा, लवकरात लवकर मला ह्या प्रोसेसमधून बाहेर पडायचे हे स्वतःला सांगा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. बॅच घ्या. बॅच जर तुम्हाला घ्यायची नसेल तर स्वतः अभ्यास करा, पण पी वाय क्यूला पर्याय नाही, त्याला निग्लेक्ट करू नका, ते केल्याशिवाय पास नाही होणार. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.